नमस्कार, मी अनिता, अनिता केदार्स रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे वांग बटाट्याची मिक्स भाजी आणि थोडीशी लपथपीत अशी बनवायची आहे. तर त्याकरता मी हे पाव किलो म्हणजे दोन मध्यम आकाराचे बटाटे कापून घेतलेले आहेत. ही काट्याची वांगी घेतली आहेत पाव किलो आणि याचे काटे पूर्ण कापून घेतलेले आहेत, फक्त देठ ठेवलेला आहे. हे पण आपल्याला कापायचे आहे, पण मी हे आधी कापत नाही. आपण फोडणीला दिल्यावर, फोडणी झाल्यावर मग मी कापून लगेच घालणार आहे. मी पाण्यात ठेवत नाही, त्यामुळे त्याची चव लागत नाही. हे एक ग्लास पाणी घेतलं आहे. हे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि हे आठ दहा कढीपत्त्याची पानं फोडणीसाठी. हे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, साधारण हे साठ ग्राम आहे आणि त्यात बारीक करण्याकरता ह्या आठ ते दहा लसूण पाकळ्या आहेत. हा माझा काळा मसाला आहे, हा बघा, हा मी एक चमचाभर घेतला आहे. याचे व्हिडिओ माझ्या चॅनलला मिळतील तुम्हाला. हा आहे माझा लाल मसाला, हा पण मी एक चमचा घेतला आहे, ह्याचा पण व्हिडिओ आहे. हे जिरे अर्धा चमचा घेतलेले आहेत. ही मोहरी अर्धा चमचा घेतलेला आहे फोडणीसाठी. ही धण्याची पावडर दोन चमचे घेतलेली आहे, ही पण मी घरीच बनवलेली आहे, धने भाजून बारीक करून, याचा पण व्हिडिओ आहे. ही जिरा पावडर अर्धा चमचा, ही पण घरीच बनवलेली आहे, याचा व्हिडिओ पण माझ्या चॅनलला आहे. हळद आणि हिंग, हळद अर्धा चमचा आहे आणि हिंग दोन चिमूट आहे. हे चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे, साधारण एक चमचा आहे. आणि हे दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. माझ्या चॅनलला माझे जवळजवळ एकशे पंचावन्न साधारण व्हिडिओ झालेले आहेत. तर जे नवीन सबस्क्राईब माझ्या चॅनलला करताहेत त्यांनी ते व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न प्रतिक्रिया असतील त्या मला जरूर कळवा. आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, ज्यांनी व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी अनिता केदार्स रेसिपीजच्या बाजूला सबस्क्राईब म्हणून आयकॉन असतं, त्यावर क्लिक करायचं आहे आणि ते क्लिक केल्यावर एक घंटीचं चिन्ह येतं, त्यावर पण क्लिक करायचं आहे. म्हणजे मी हे छान छान व्हिडिओ जे यूट्यूबला अपलोड करते ते मी केल्या केल्या लगेच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही ते बघू शकाल, तुम्हाला शोधत बसायला लागणार नाही. आणि तुम्ही बघितल्यावर लगेच तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायचे आहेत, म्हणजे त्यांनाही हे व्हिडिओ बघून पदार्थ बनवता येतील. आता आपण आधी शेंगदाणे बारीक करून घेऊया मिक्सरला. हे बघा, हा लसूण का घालायचा आहे, तर याने काय होतं, शेंगदाणे असे छान ओबडधोबड असे बारीक होतात, जास्त बारीक होत नाही. आणि हे भाजलेले शेंगदाणे आता हे मी बारीक करून घेते. आणि मिक्सर असा बंद चालू बंद चालू करत आपल्याला हे शेंगदाणे असे बारीक करून घ्यायचे आहेत. छान आहे, तुम्ही बघू शकतात, जास्त पावडर झालेली नाही. याने भाजीत चव अतिशय सुंदर लागते. आणि एक खरपूस छान असे शेंगदाणे मी भाजून घेतले होते. म्हणजे मी असे एका वेळी एक किलो शेंगदाणे भाजून ठेवते, मग जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे शेंगदाण्याची मी साल काढते आणि मग असे घेते. इथे मी कढई तापत ठेवलेली आहे, त्यात आपण हे तेल घालायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. इथे आपलं तेल छान तापलं आहे. आता आपण यात ही मोहरी घालून घेऊया. मोहरी तडतडू द्यायची आणि मग गॅस बारीक करायचा आहे. ही बघा, मोहरी छान तडतडली. गॅस बारीक करते मी, म्हणजे जिरं जळणार नाही. आणि जिरं छान फुलू द्यायचं आहे. जिरं फुललंय, त्यात कढीपत्ता आणि कांदा. कांदा छान गुलाबीसर होईपर्यंत, असा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कढीपत्त्याचा मस्त वास येतोय छान. कढीपत्ता हा फोडणीला नेहमी टाकायचा असतो, त्याच्यामुळे भाजीचा एकदम छान असा वास येतो. आता हा पण कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊया. गॅस मी बारीक केलेला तो आता मध्यम करते. जास्त मोठा केला तर वरून कांदा जळून जाईल आणि आत तसाच राहील, म्हणून मध्यम याच्यावर, एकदम कमी पण नाही आणि एकदम जास्त पण नाही, अशा याच्यावर आपल्याला कांदा असा परतून घ्यायचा आहे. असं अर्ध्या अर्ध्या मिनिटाने हलवायचा आहे. साधारण दोन ते तीन मिनिटं लागणार आहे फक्त कांदा परतायला. इथे तुम्ही बघू शकतात आपला कांदा छान असा सोनेरी रंग येईपर्यंत परतून झाला आहे. तीन मिनिटं लागले आहेत बरोबर, तो बारीक कांदा कापल्यामुळे फक्त तीन मिनिटं लागले. आता आपण हा काळा मसाला, लाल मसाला, धन्याची पावडर, जिरा पावडर, हळद, हिंग हे मसाले अर्धा मिनिट परतून घ्यायचे आहे छान. गॅस मी मसाले घालताना बारीक केलाय. मस्त वास सुटलाय, रंग पण आलाय छान. आता मी हे काय करणार आहे, हे देठ यात असे घालणार आहे कापून, हे बघा, कारण देठात जे काही व्हिटॅमिन्स असतील ते आपल्याला मिळतील. आणि आता हे वांगी अशी वांग्याच्या आठ फोडी एका वांग्याच्या अशा करून घालणार आहेत. हे बघा, लगेच असे परतायचे म्हणजे काळे पडत नाही. यात आपण हे बटाटे पण घालून घेऊया. असेच मी चारही वांगे कापून घालते आणि देठ पण असे हे बघा यात कापून घालते. हे बघा, वांगी पण कापून झालेली आहेत. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. यात आपल्याला शेंगदाणे आणि लसूण वाटलेलं ते पण घालायचं आहे. हे बघा, मस्त झाली आहे भाजी एकदम. आता आपण यात पाणी घालणार आहोत. गॅस मी मोठा करते, पूर्ण एक ग्लास पाणी घालते. माझ्याकडे थोडी ग्रेव्ही लागते किंवा आमटी लागते. आता यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि आता आपल्याला हे तीन ते चार मिनटं उकळी आल्यावर बारीक गॅस करून शिजवून घ्यायचं आहे.
तीन ते चार मिनिटात एकदम परफेक्ट शिजतात ही. हे बघा, भाजीला छान उकळी आली आहे. मी गॅस कमी करते आणि यावर झाकण ठेवते आणि आपल्याला तीन ते चार मिनटं वाट बघायची आहे. चार मिनटं झाले, आता आपण बघूया आपली भाजी किती शिजली ते. बघा, एकदम छान असा रंग आलाय. आता आपण भाजी बघूया, बटाटे आणि वांगी शिजली का. हे बघा, एकदम छान शिजलेले आहेत. बटाटे शिजले आहेत. वांगी पण बघूया, वांगी तर पटकनच शिजतात. हा देठ आहे, हा सुद्धा शिजलेला आहे, एकदम परफेक्ट शिजलेला आहे. मस्त याचा वास एकदम छान असा येतोय, सुगंध सगळ्या मसाल्यांचा सुटलेला आहे. हे बघा, एकदम छान अशी भाजी शिजलेली आहे. ही भाजी तुम्ही गॅस मी बंद करते. ही भाजी तुम्ही कुठल्याही प्रकारच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकतात, फुलक्याबरोबर खाऊ शकतात, रोटीबरोबर खाऊ शकतात, कशाबरोबरही अतिशय सुंदर लागते ही भाजी. आता आपण ही बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, यात आपल्याला भाजीचा आणखी स्वाद वाढवण्याकरता थोडीशी अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. छान मिक्स करायचं आहे. अतिशय सुंदर आपली भाजी झाली आहे. आधी कोथिंबीर घातली तर ती काळी पडते आणि त्याचा वास निघून जातो, त्याकरता ही अशी नंतर घालायची आहे कोथिंबीर. अतिशय मस्त भाजी झालेली आहे. ही बघा, अतिशय सुंदर आपली भाजी झालेली आहे. ही तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या काही प्रश्न, काही प्रतिक्रिया असतील त्या मला जरूर कळवा आणि अशा छान छान रेसिपी बघण्याकरता तुमच्या स्क्रीनवर माझा लोगो आला असेल त्यावर क्लिक करा. धन्यवाद.